जय दुर्गा माता, श्री स्वामी समर्थ. मेष राशीच्या जातकांनो, येणारी दिवाळी म्हणजे आपल्या जीवनातील सर्वात मोठी परीक्षा ठरणार आहे. ग्रह नक्षत्रांची स्थिती अशी आहे की दिवाळीच्या तोंडावर तुमच्या नशिबाच्या आकाशात संकटाचे ढग जमा झाले आहेत आणि हे केवळ भाकीत नाही, तर हे तुमच्या जीवनातील आनंदाला थेट आव्हान देणारी गोष्ट आहे. या काळात तुमच्या राशीवर राहू व केतू यांची विपरीत चाल सुरू झाली आहे आणि याचा अर्थ तुम्ही ज्या गोष्टीसाठी वर्षानुवर्षे मेहनत घेतली, ज्या आनंदाची तुम्ही वाट पाहत आहात, तो आनंद ऐनवेळी शोकात बदलू शकतो. एकीकडे तुम्हाला अचानक मोठे अपघात, जवळच्या व्यक्तीकडून विश्वासघात किंवा कोर्ट कचेरीच्या समस्यांना त्रास होऊ शकतो, तर दुसरीकडे घरात चोरी, तंत्रमंत्राचा धोकाही संभवू शकतो. पण मित्रांनो, या अंधाऱ्या वाटेवर आशेचा एक किरण देखील नक्कीच आहे. तुमच्या बाजूनं कर्मफलदाता जसं की शनिदेव आणि माता लक्ष्मीची कृपा उभी आहे. तुमच्यासाठी अचानक मोठे धनलाभ आणि अफाट प्रसिद्धीचे योग तयार झालेत. तुमच्या कर्माच्या बळावर आता लक्ष्मी साक्षात तुमच्या घरी प्रवेश करेल. मेष राशीसाठी या दिवाळीपूर्वी घडणाऱ्या या 7 मोठ्या आणि भयानक घटना कोणत्या आहेत, कोणता आनंद तुमच्या दारात पदरात पडणार आहे आणि कोणत्या संकटापासून तुम्हाला वाचवायला पाहिजे, राहूच्या या महाविनाशकारी चक्रातून बाहेर पडण्यासाठी नेमके कोणते उपाय करायचेत, हे आपण या सर्व थरारक गोष्टीची माहिती खालील 7 महत्त्वाच्या मुद्द्यात आपण उलगडणारच आहोत. आणि या 7 घटना तुमच्या आयुष्याची दिशा आणि दशा बदलून कशा टाकतील. तर मित्रांनो, सावध राहा आणि जाणून घ्या की तुमचं नशीब तुमच्यासाठी काय लिहून ठेवलं आहे. मेष राशीच्या जातकांनो, तुमच्यावर आलेले हे सर्व संकटे दूर होण्यासाठी आम्ही देखील तुमच्यासाठी प्रार्थना करतो. फक्त तुम्हाला एकच विनंती आहे की तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून कमेंटमध्ये जय भोलेनाथ कृपा राहू द्या पूर्ण श्रद्धेने आणि पूर्ण भक्तिभावाने लिहा. कमेंटमध्ये तुमच्यावरचे सर्व संकटे महादेव दूर करतील. तर मित्रांनो, या दिवाळी आधी राहूचे एक विनाशकारी चक्र आणि तुमच्या आनंदाला ग्रहण लागणार आहे. मेष राशीच्या जातकांनो, जसे की तुमचा स्वभावच अग्निमय आहे, सावध व्हा, कारण दिवाळीच्या अगदी तोंडावर तुमच्या जीवनातील सर्वात मोठ्या बदलासाठी तयार राहा. हा का केवळ बदलाचा नाही, तर तुमच्या नशिबाची परीक्षा घेणार आहे. ग्रह गोचराच्या अत्यंत विचित्र स्थितीत तुमच्या राशीवर राहू आणि केतू याची विपरीत चाल सुरू झाली आहे. राहू म्हणजे अचानक भ्रम आणि अदृश्य शक्ती, तर केतू म्हणजे नुकसान आणि अनपेक्षित असा धक्का. या दोघांच्या युतीमुळे तुमच्या जीवनात एक महाविनाशी चक्र सुरू झालंय, ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा आनंद क्षणार्धात मातीमोल होऊ शकतो. कल्पना करा मित्रांनो, तुम्ही ज्या मोठ्या यशासाठी वर्षानुवर्षे अपार कष्ट घेत होता, ज्या मोठ्या धनलाभाची तुम्ही तयारी करत होता ते यश अगदी तुमच्या हातातून येणार असतानाच अचानक एक असा फोन येईल किंवा अशी एक धक्कादायक तुम्हाला बातमी मिळेल किंवा एका क्षणात घडलेला एखादा अपघात तुम्हाला असा हादरा देईल की तुमचा सर्व आनंद एका क्षणात शोकात बदलून जाईल. पण हा राहू तुम्हाला बसल्या बसल्या एखाद्या अपघाताची शिकार बनू शकतो किंवा तुमच्या सर्वात मोठ्या स्वप्नावर काळाचे संकट बनून घोंगू शकतो. हे चक्र एवढे भयानक आहे मित्रांनो की तुमचा चांगला असलेला व्यवसाय एका रात्रीत बंद सुद्धा पडू शकतो. या महासंकटातून तुमचा आत्मविश्वास आणि तुमचे यश सुरक्षित ठेवायचे असेल तर तुम्हाला राहूच्या या चाली ओळखून स्वतःला वाचवावे लागेल. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासोबतच मित्रांनो, घाबरून जाऊ नका, कारण या संकट काळात उभे राहिलेले ब्रह्मास्त्र ढाल म्हणजे तुमच्यासाठी शनिदेव आणि महालक्ष्मीचा अभेद्य आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहणार आहे. मेष राशीच्या जातकांनो, एकीकडे महाविनाश उभा असताना त्या क्षणाला आकाशातील दोन सर्वात शक्तिशाली आणि निर्णायक ग्रह तुमच्या पाठीशी अभेद्य ढाल बनून उभे ठोकलेत. जसं की कर्मफलदाता शनिदेव, कर्माची ढाल आणि न्याय असलेला शनिदेव, ज्याचे नाव ऐकताच अनेकांना भीती वाटते, पण तुमच्यासाठी या संकट काळात शनिदेव हे सर्वात मोठे रक्षक बनले आहेत. तुमची मेहनत, प्रामाणिकपणा आणि भूतकाळात झालेली केलेली सर्व कर्मे, चांगली कर्मे आता फळ देण्यासाठी सज्ज झाली आहेत. शनिदेव सध्या तुमच्यासाठी न्यायमूर्ती म्हणून उभे आहेत. राहू केतू किती मोठे संकट घेऊन आले तरी शनीची शक्ती त्यांना तुमच्यापर्यंत पोहोचवण्यापासून राखेल. तुम्ही कोणाला मदत केली, कोणाशी प्रामाणिक राहिलात, या दिवाळीपूर्वी त्याचे अद्भुत फळ तुम्हाला मिळणारच आहे. आणि तुमच्यावरील अपघाताचे, कर्जाचे किंवा कोर्ट कचेऱ्यांचे संकट अचानक शांत होईल, कारण तुमच्या कर्मामुळेच शनिदेव तुमची सुरक्षा कवच बनले आहेत. त्यासोबतच मित्रांनो, आता सर्वात मोठी उत्सुकता, जसं की माता महालक्ष्मी, तुमचं भाग्य जसं नशीब आणि कर्म याच्या शक्तिशाली मिलाफामुळे महालक्ष्मीने तुमच्या घरावर मेहरबान होण्याची गूढ योजना आखली आहे. तुमच्या कष्टाची, धैर्याची परीक्षा संपली आहे आणि लक्षात ठेवा, ही लक्ष्मी हळूहळू येणार नाही, तर अनेक दिवसापासून अडकलेल्या मोठ्या धनलाभाचे हक्कदार तुम्ही आहात. आणि हा मोठा धनलाभ तुम्हाला कोणत्या रूपात येईल हे सांगता येणार नाही, पण जुनाट कर्जाची परतफेड की अडकलेली मोठी रक्कम किंवा एखादी लॉटरी किंवा व्यवसायात अचानक एखादा मोठा करार. मित्रांनो, लक्षात घ्या, ही लक्ष्मी झटपट किंवा अनपेक्षितपणे तुमच्या घरात प्रवेश करेल. तुमचं नशीब तुम्हाला अशा वळणावर आणून ठेवेल जिथे एका क्षणाला तुम्ही भीतीच्या गर्देत असाल तर दुसऱ्या क्षणाला कोट्यवधीच्या आनंदाने तुमच्या डोळ्यात पाणी येईल. आणि हे दोन्ही दैवी आशीर्वाद तुमच्या जीवनातील टर्निंग पॉईंट असणार आहेत. पण शनिदेव आणि महालक्ष्मीची ही कृपा मिळवण्यासाठी आणि राहूच्या संकटातून पूर्णपणे बाहेर पडण्यासाठी या दोन गोष्टी लक्षात ठेवाव्याच लागतील. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मेष राशीच्या जातकांनो, मला माहीत आहे खिशात येऊनही तुमच्याकडे खूप धन येतं, पण तुमच्या खिशात टिकत नाही. महालक्ष्मीचा दूर करणारे हे 3 विषारी दोष काय आहेत जे आपण आता बघणार आहोत. मित्रांनो, मेष राशीच्या जातकांनो, तुम्ही खूप मेहनती आहात, तुम्ही धाडसी आहात आणि तुम्ही कमवताही खूप. बाजारपेठेत तुमच्या नावाचा दबदबाही असतो. पण तुमच्या आयुष्यात एक सर्वात मोठी विसंगती म्हणजे तुम्हाला ती स्वस्त बसू देत नाही. तो म्हणजे पैसा येतो पण खिशातून तो कधी नाहीसा होतो हे तुम्हालाही समजत नाही. हे केवळ खर्च नाही तर तुमच्या नशिबातील एक गूढ अदृश्य शक्ती आहे जी तुमच्या संपत्तीला वाळवी लावत आहे. ही लक्ष्मीची सळसळती चोरी तुमच्या घरात, तुमच्या मनात आणि तुमच्या कर्मकांडात लपलेली आहे. तुमच्या लक्ष्मीला दूर लोटणाऱ्या या धनगळतीची 3 प्रमुख आणि विषारी कारणे खालीलप्रमाणे, जसं की नीट ऐकून घ्या. तुम्ही आतून सतत अशांत आणि बेचैन असता. तुमच्या मनात खूप विचार चालतात, भीती, संशय याचे जंजाळ सुरू असते. लक्षात ठेवा, लक्ष्मी शांततेची आणि पावित्र्याची देवी आहे. जिथे शांती नाही तिथे लक्ष्मी कधी टिकत नाही. तुमच्या घरात सातत्याने वादविवाद, नकारात्मक ऊर्जा आणि मनाची तळमळ असते. पण महालक्ष्मीची ऊर्जा जिथे तिथे थांबू शकत नाही. जिथे तुम्ही कितीही कमवले तरी ती ऊर्जा तुमच्या हातातून निसटून जाते आणि तो पैसा तुम्हाला समाधान देत नाही. तुम्ही स्वतःच्या हाताने महालक्ष्मीला घराबाहेरचा रस्ता दाखवत आहात. मित्रांनो, मेष राशीच्या जातकांनो, नीट ऐका. स्वभाव नेतृत्वाचा तुमचा असला तरी यश मिळाल्यावर तुमच्या मनात लगेच अहंकार डोकावतो. हे मी केलंय, माझ्या बुद्धीने केलंय, माझ्या मेहनतीने मी मिळवलंय. हा अहंकारी विचारसरणीच मनात तुमच्या येते आणि तुमच्यावर राहूचा नकारात्मक प्रभाव वाढायला लागतो. राहूला अहंकारी लोक आवडत नाहीत. मित्रांनो, लक्षात ठेवा, जो व्यक्ती घमंड करतो त्याचे साम्राज्य काही क्षणात कोसळायला वेळ सुद्धा लागत नाही. तुमचा आलिशान महाल सुद्धा विकून तुम्हाला रस्त्यावर येण्याची वेळ येऊ शकते, कारण अहंकार हे दरिद्रीचे पहिले लक्षण असतं. तुमच्या कष्टाचे श्रेय देवाला द्या, नाहीतर आलेला पैसा याच वेगाने परत जाईल. त्यासोबतच मित्रांनो, पैसा म्हणजे एक वाहतं पाणी असतं. हा नैसर्गिक नियम आहे. तुम्ही जेव्हा पैसा खूप सारा साठवून ठेवता, लोभी बनता आणि दान पुण्य करत नाही, तेव्हा तो पैसा सडू लागतो. जे धन एकाच जागी थांबते ते सडते आणि दरिद्र्याला आमंत्रण देते. तुम्ही जर गरीब, गरजू किंवा एखाद्या कुटुंबातील भगनी किंवा मंदिरात आपल्या कमाईचा काही भाग वाहून दिला नाही तर ते सडलेले धन तुमच्या संपूर्ण लक्ष्मीला सुद्धा घेऊन जाते. तुमच्या कमाईपैकी काही अंश जरी तुम्ही दान धर्मात लावला नाही तर तुम्ही दारिद्र्य स्वतःहून विकत घेता. 100 रुपये कमवून 90 रुपये वाचवण्याचा हट्ट सोडा, अन्यथा तुमच्या कमाईला कर्माचा गंज लागेल. मेष राशीच्या जातकांनो, नीट ऐका. खिशातील या गूढ चोरीला वेळीच थांबवायचं असेल तर तुम्हाला त्वरित आपल्या मनातील अशांतता संपावी लागेल आणि अहंकाराचा त्याग मात्र करावा लागेल.
मेष राशीच्या जातकांनो, साहसी आणि अग्नितत्वाच्या लोकांनो, तुमच्यासाठी या दिवाळीपूर्वीचा काळ थोडासा धोकादायक आहेच, कारण हे दिवस अग्नी आणि विद्युत तत्वांना सर्वात जास्त उत्तेजित करत आहेत. तुमची मेषरास स्वतः अग्नितत्वाची असल्यामुळे राहू केतूच्या विपरीत चालीत हे अग्नीचे तांडव तुमच्या घरातही अनुभवता येऊ शकते. या काळात तुम्हाला दोन भयानक घटनापासून स्वतःला वाचवायचे. नीट लक्ष द्या मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. पहिलं म्हणजे अचानक आग. तुमच्या घरात, दुकानात किंवा कामाच्या ठिकाणी जर अचानक किंवा अनपेक्षितपणे आग लागण्याची शक्यता आहे. हे शॉर्ट सर्किटमुळे असू शकतो किंवा निष्काळजीपणामुळे किंवा राहूच्या नकारात्मक ऊर्जेमुळे असं तुमच्यासोबत घडू शकतं. एका क्षणाची निष्काळजी तुमच्या संपूर्ण आनंदाला आणि संपत्तीला राखेत बदलू शकते. त्यासोबतच मित्रांनो, विद्युत मृत्यू, जसं की विजेच्या उपकरणामुळे, खराब झालेल्या वायरीमुळे किंवा सध्या दुर्लक्षामुळे घरात अचानक गंभीर असं करंट लागू शकतं. हा धक्का एवढा मोठा असू शकतो की मोठा अपघात किंवा जीवघेणा प्रसंगही तुमच्यावर ओढला जाऊ शकतो. त्यामुळे वेळीच हे दिवाळीपर्यंत तुम्ही सावधगिरी बाळगा. त्यासोबतच मित्रांनो, या दिवसात केवळ आगच नाही तर घरात पडणे, धडपडणे, गंभीर दुखापत होणे किंवा हाड फ्रॅक्चर होणे अशा घटना अचानक वाढूही शकतात. छोटीशी जखमसुद्धा तुमच्या सणाची रोनक हिरावून घेईल, संपूर्ण कुटुंब चिंतेत पडेल. त्यामुळे तुमच्या नशिबातील हा अग्नीचा खेळ थांबवायचा आहे कसा? या महासंकटातून बाहेर पडण्यासाठी काही ज्योतिषीय शास्त्राने एक अचूक आणि महाशक्तिशाली उपाय सांगितला आहे. तुमच्यातील अग्नितत्वाला शांत करण्यासाठी आणि राहूच्या नकारात्मकतेला दूर करण्यासाठी आज आणि आत्तापासूनच घरात हनुमान चालिसाचं रोज पठण करा. हनुमानाची शक्ती तुम्हाला या अग्नी संकटातून आणि अपघाती मृत्यूच्या छायेतून बाहेर काढेल. घरामध्ये हनुमान चालिसाच्या पाठामुळे एक अभेद्य कवच, सुरक्षा कवच तयार होईल. जर तुम्हाला हे मोठे नुकसान टाळायचं असेल आणि तुमच्या कुटुंबाला सुरक्षित ठेवायचं असेल तर हा उपाय तुम्ही तातडीनं करा मित्रांनो. मेष राशीच्या जातकांनो, लक्षात घ्या, सर्वात मोठी भीती तर आता सुरू होते. दिवाळीचा काळ हा केवळ दिव्याचा उत्सव नाही तर गूढ तंत्र, मंत्र आणि तांत्रिक क्रिया अत्यंत यावेळी सक्रिय होण्याचा हा काळ असतो. राहू केतूच्या विपरीत चालीमुळे तुमच्यावर अदृश्य शक्तीचा प्रभाव वाढू शकतो, पण या अदृश्य शक्तींना तुमच्यापर्यंत कोण आणणार आहे? तुमच्या घरातील कोणीतरीच. नीट ऐका मित्रांनो, जे काही सांगतोय ते ध्यान देऊन नीट ऐका, कारण या दिवसात तुम्हाला सर्वात जास्त धोका आहे तो तुमच्यावर विश्वास ठेवता त्याच्याकडूनच. तुमच्या जवळच्या एका नातेवाईकापैकी काही लोक तुमच्यावर जळत असतात. तुमच्या प्रगतीमुळे, तुमच्या संपत्तीमुळे किंवा यशामुळे त्यांना राग येतो. या दिवाळीच्या निमित्ताने हे लपलेले दुश्मन गोड बोलून तुमच्या घरात प्रवेश करतील. त्यांचा उद्देश मिठाई खाणे किंवा शुभेच्छा देणे हा नसेल तर तुमच्या घरात तंत्रमंत्राचा प्रयोग करणे हाही असेल.
त्यामुळेच मित्रांनो, सावधान राहा. कोणताही जवळचा नातेवाईक किंवा अचानक आलेला अनोळखी व्यक्ती तुमच्या घरात गुपचूप काही एखादी वस्तू सोडून जाऊ शकतो. त्या वस्तू सामान्य दिसतील, पण त्यामध्ये अभियंत्रित अशा तंत्रमंत्र शक्ती असतील. जसं की लिंबू आणि बाहुली, तंत्रमंत्र केलेली, घरात कोपऱ्यात टाकलेले लोखंडाचे खिळे किंवा लोखंडाचे छेडे, त्यासोबतच गुप्तपणे टाकलेले काळे तीळ किंवा राख तुम्हाला माहितीही होणार नाही आणि या तांत्रिक क्रिया तुमच्या घरात नकारात्मकता पसरवतील. तुमचा आनंद, पैसा, कुटुंबातील शांती क्षणात नष्ट होईल. अचानक घरात कलह, आजारपण आणि पैशाचे नुकसान सुरू होईल. मित्रांनो, जो नातेवाईक आहे तो सहसा कोणी कधीही तुमच्या घरी येत नाही, पण ऐन दिवाळीत अचानक शुभेच्छा द्यायला आला तर समजून जा, दाल में कुछ तो काला है. या व्यक्तीच्या प्रत्येक हालचालीवर बारकाईने लक्ष ठेवा. त्याला कोणत्याही अंधाऱ्या खोलीत किंवा महत्त्वाच्या ठिकाणी एकटे सोडू नका. मेष राशीच्या जातकांनो, जर तुम्हाला तुमच्या आनंदाचे आणि संपत्तीचे खरंच रक्षण करायचं असेल तर तुमच्या स्वतःच्या जवळच्या लोकांवर विश्वास ठेवताना तरी दोनदा विचार नक्की करा. मेष राशीच्या बेधडक स्वभावाच्या लोकांनो, तुम्हाला तुमच्या क्रोध आणि शीघ्र प्रवृत्तीवर या काळात सर्वात मोठा लगाम घालावाही लागेल, कारण राहू केतूचे हे महाविनाशी चक्र तुमच्या आयुष्यात न्याय व कायदा या मार्गे एक भयंकर संकट आणू पाहत आहे. तर मेष राशीच्या जातकानं दिवाळीपूर्वी घडणाऱ्या ह्या राहू केतूच्या नकारात्मक प्रभावापासून दूर करण्यासाठी प्रभाव ज्योतिषशास्त्रात काही अत्यंत प्रभावी आणि प्राचीन सिद्ध उपाय सांगितले आहेत. हे उपाय राहू आणि केतूच्या क्रूरतेला शांत करतात आणि तुमच्या मुलाभोवती, कुटुंबाभोवती अभेद्य असं सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारं कवच निर्माण करतात. मित्रांनो, ते उपाय नक्की बघा. या दिवाळीपूर्वीचे सुरक्षा कवच त्वरित तयार करा. जसं की राहूला शांत करण्यासाठी श्वानाची सेवा. ज्योतिषशास्त्रानुसार राहू हा ग्रह कुत्र्याशी म्हणजे श्वान संबंधित मानला जातो. जर राहूचा नकारात्मक प्रभाव मुलावर पडत असेल किंवा कुटुंबावर पडत असेल तर कुत्र्याची सेवा केल्याने तो त्वरित शांत होतो. त्यासाठी रोज सकाळी किंवा संध्याकाळी आपल्या मुलाच्या हाताने एखाद्या भुकेल्या कुत्र्याला, विशेषतः काळ्या रंगाच्या कुत्र्याला बिस्किटे किंवा पोळी खायला द्या. मुलांनी बिस्किटे देताना मनात असं म्हणा की माझ्यावरील सर्व संकटे दूर होऊ दे, असा संकल्प नक्की करा. या उपायामुळे मित्रांनो, राहूची नकारात्मक ऊर्जा मुलापासून दूर राहते आणि त्यांच्यावर आलेले सर्व अपघाती संकट टळतात. त्यासोबत केतूला शांत करण्यासाठी गौमाता आणि तिळाचा उपयोग नक्की करा. प्रयोग जसं की केतू हा ग्रह नकारात्मक शक्ती, आजारपण आणि अचानक येणाऱ्या अडचणीशी जोडलेला आहे. केतू शांत करण्यासाठी केतूला गौसेवा म्हणजे गायीची सेवा आणि तिळाचा वापर नक्की करावा. जसं की मुलाच्या हातातून रोज गौमातेला हिरवा चारा खाऊ घाला, गुळपोळी खायला द्या. दर बुधवारी किंवा शनिवारी काळे तीळ एका कपड्यात बांधून मुलाच्या डोक्यावरून 7 वेळा उतरवा आणि ते वाहत्या पाण्यात किंवा पिंपळाच्या झाडाखाली ठेवा. हा उपाय नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो मित्रांनो. त्यासोबतच राहू नियंत्रण मंत्र आणि गुप्त उपासना, जसं की राहूच्या नकारात्मक ऊर्जेला सकारात्मक ऊर्जेत बदलण्यासाठी तुम्हाला एका शक्तिशाली मंत्राचा आधार घ्यावा लागेल. हा मंत्र सार्वजनिकपणे न सांगता येणारा गुप्त उपाय आहे, पण त्याचे फलित अफाट आहे मित्रांनो. त्यासाठी प्रत्येक शनिवार आणि बुधवार या 2 दिवशी तुम्हाला एक गुप्त मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. हा मंत्र तुमच्या भोवती एक अदृश्य सुरक्षा कवच निर्माण करेल, ज्यामुळे तुम्हाला भ्रम, भीती, व्यसनापासून मुक्ती मिळेल आणि राहू तुम्हाला तंत्रज्ञान, त्यासोबतच रहस्य आणि नवीन साधनामध्ये यशही देईल. हे सर्व उपाय मित्रांनो एकत्र करून तुम्ही तुमच्या मेष राशीच्या मुलासाठी अभेद्य सुरक्षा कवच तयार करू शकता आणि दिवाळीचा हा सण सुरक्षित आणि आनंदी ठेवू शकता. मेष राशीच्या तेजस्वी आणि निर्भय मित्रांनो, तुमच्या या दिवाळीपूर्वीच्या या 7 घटनाचा जो महासंकट येणार आहे आणि महालाभाच्या भविष्यवाणीचा प्रवास आपण इथेच पूर्ण होतोय. तुम्ही पाहिलं की राहुकेतूचे महाविनाशकारी चक्र तुम्हाला अपघात, विश्वासघात किंवा कोर्ट कचेरीच्या संकटाशी घेण्यास सज्ज होतील. तुम्ही शिकलात की अहंकार आणि बेचैनी हे तुमच्या खिशातील लक्ष्मीला चोरणारे सर्वात मोठे शत्रू आहेत. पण लक्षात ठेवा, तुम्ही केवळ संकटाचे शिकार नाही, तर तुम्ही शनिदेव आणि माता लक्ष्मीचे अखंड आशीर्वाद घेऊन जन्माला आलेले एक योद्धे सुद्धा आहात. या दिवाळीपूर्वी तुमच्या जीवनात अभूतपूर्व धनलाभ होईलच आणि तुमच्या सर्व समस्याचा शेवटही होईल. तुमच्यातील भीती आता उत्साहात बदलली पाहिजे. आता वेळ आहे या ज्ञानाचा उपयोग करून तुमच्या आयुष्याची दिशा बदला. योग्य उपाय करा, योग्य कर्म करा आणि विजय आता तुमच्याच हातात असणार आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओला लाईक नक्की करा जाता जाता आणि सर्व संकटे दूर होण्यासाठी पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने जय शनिदेव जय महालक्ष्मी कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा. आपल्या मित्रांना सुद्धा या संकटापासून वाचवा. शेवटी ज्यांनी व्हिडिओला या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.